आनंददायी शनिवार उपक्रम. यामध्ये आपण दिनांक 5 ऑक्टोबर 2024 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम कोणकोणते उपक्रम आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर 1 मध्ये इयत्ता पहिली ते दुसरी 1 वेशभूषा स्पर्धा, 2 फळभाज्यापासून विविध कलाकृती निर्मिती व सादरीकरण, 3 ट्रॅफिक दादा सिग्नल दादा. स्तर 2 मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1 माझ्या पर्यावरण स्नेही सवयी या थीमवर आधारित पोस्टर मेकिंग स्पर्धा व चित्रकला स्पर्धा, 2 नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती व्यवस्थापन मॉक ड्रिल, 3 रंगीत कागदापासून कोलाज काम. नंतर या ठिकाणी स्तर 3 पाहूया. इयत्ता 6वी ते 8वी 1 सोडवून तर पहा, 2 वृद्धाश्रम भेट, 3 बास्केटबॉल. हे सर्व उपक्रम आपण सविस्तर मार्गदर्शन याचं सविस्तर मार्गदर्शन पाहूया. या ठिकाणी आपण पहिला उपक्रम पाहूया, वेशभूषा स्पर्धा. सध्या नवरात्रीचे दिवस आहे. आता या ठिकाणी आवश्यक साहित्य काय आहे? वेशभूषेसाठी आवश्यक साहित्य, सादरीकरणासाठी आवश्यक साहित्य. या ठिकाणी शिक्षक कृती काय ते या ठिकाणी पाहूया. शिक्षक वेशभूषा स्पर्धा घेण्यासाठी नियोजन करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकाची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचे नियम आणि कार्यवाहीची पद्धत निश्चित करतात. शिक्षक वेशभूषा स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांनी आपण निवडलेले प्राणी, जंगली प्राणी, पाळीव प्राणी, कीटक, जलचर या थीमवर आधारित वेशभूषा आणि त्यासंबंधी माहिती सादर करायच्या सूचना विद्यार्थ्यांना देतात. मी कोण आहे, माझी उपयुक्तता काय, मी कोठे राहतो, माझे अन्न कोणते, माझे वैशिष्ट्य काय या 5 प्रश्नावर आधारित माहिती सादरीकरण करण्यासंबंधी सूचना देतात. दिलेल्या सूचनेप्रमाणे विद्यार्थ्यांना घरी पूर्वतयारी करण्यास सांगून तयारीसाठी पुरेसा कालावधी देतात. वेशभूषा सादरीकरण आणि 5 वाक्य माहिती सादरीकरणाच्या माध्यमातून शिक्षक मूल्यमापन करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय ते पाहूया. विद्यार्थी वेशभूषा म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये दिलेल्या विषयानुसार सहभागी होतात. विद्यार्थी या स्पर्धेत भाग घेऊन माहिती सादरीकरण करतात. या ठिकाणी आपण पुढचा उपक्रम पाहूया. फळभाज्यापासून विविध कलाकृती निर्मिती व सादरीकरण. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? कलाकृती सादर करण्यासाठी आवश्यक साहित्य म्हणजे शिक्षक कृती या ठिकाणी आपण काय ते पाहूया. शिक्षक फळभाज्यापासून विविध कलाकृती सादरीकरण या स्पर्धेचे नियोजन करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकाची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचे निकष तयार करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना पुढील प्रमाणे सूचना देतात. फळभाज्याचा वापर करून आकर्षक कलाकृती, आकार, ठसेकाम, आकर्षक मांडणी तयार करायची आहे. घरी पालकांच्या मदतीने या उपक्रमामध्ये काय सादरीकरण करायचे आहे, कोणते साहित्य वापरायचे आहे याची चर्चा करा.
घरी ही कलाकृती तयार करून प्रदर्शनाच्या दिवशी सुस्थितीत शाळेत आणावी. प्रदर्शन दरम्यान कलाकृतीबाबत 2 मिनिटात सादरीकरण माहिती सांगायची असल्याने आवश्यक पूर्वतयारी करावी. दिलेल्या सूचनेप्रमाणे विद्यार्थ्यांना घरी काम करण्यास सांगून पुरेसा कालावधी देतात. नियोजनानुसार विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कलाकृतीचे शाळेमध्ये प्रदर्शन भरून मूल्यमापन करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? भाज्यापासून विविध कलाकृती सादरीकरण स्पर्धेमध्ये सहभागी होतात. विद्यार्थी त्यांनी तयार केलेल्या कलाकृतीबाबत थोडक्यात माहिती सांगतात. ट्रॅफिक दादा सिग्नल दादा. या ठिकाणी आता सिग्नल ट्रॅफिक दादा सिग्नल दादा या ठिकाणी कृतीयुक्त गाणं आहे, ते या ठिकाणी मी तुम्हाला गाणे दाखवतो बघा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा, छोट्यांचा ऐकून एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा, खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप धूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता. पाळा नियम वाहतुकीचे, संकट ना येई ट्रॅफिक जॅमचे. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. ट्रॅफिक दादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा. हे कृतीयुक्त गीत विद्यार्थ्यांसमोर सादरीकरण करा. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय आहे? तर साऊंड सिस्टीम, माईक, वेशभूषा साहित्य, वाहतुकीच्या नियमांचे फलक, लाल, पिवळा व हिरवा दिशा दिवा दर्शक फलक. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात ते पाहूया. सर्वप्रथम शिक्षक कृतीयुक्त ट्रॅफिक दादा सिग्नल दादा यावर आधारित कृतीयुक्त कविता गायन करतात. विद्यार्थ्याकडून ट्रॅफिक दादा सिग्नल दादा यावर कृतीयुक्त गायन करून घेतात. लाल, पिवळा, हिरवा दिवा यांचे वाहतुकीमधील महत्त्व समजवतात. वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यासाठी सांगतात. तसेच वाहतुकीच्या नियमांचे प्रात्यक्षिक करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती ते पाहूया. विद्यार्थी कृतीयुक्त ट्रॅफिक दादा सिग्नल दादा यावर आधारित कृतीयुक्त कविता गायन करतात. विद्यार्थी ट्रॅफिक दादा यावर कृतीयुक्त गायन करतात. विद्यार्थी लाल, पिवळा, हिरवा दिवा यांचे वाहतुकीमधील महत्त्व समजून घेतात. तसेच वाहतुकीच्या नियमांचे पालन करतात. विद्यार्थी शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे वाहतुकीच्या नियमांचे प्रात्यक्षिकाचा सराव करतात. नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती व्यवस्थापन मॉक ड्रिल. या ठिकाणी मानवनिर्मित आपत्ती कोणती आणि नैसर्गिक आपत्ती कोणती हे सांगतात. मानवनिर्मित आपत्ती म्हणजे बॉम्बस्फोट, दहशतवादी हल्ला, दंगल या मानवनिर्मित आपत्ती. नैसर्गिक आपत्ती कोणती? तर भूकंप, पूर, चक्रीवादळे, ढगफुटी या सगळ्या नैसर्गिक आपत्ती आहेत.
या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? Mic, sound system, mock drill यासंबंधी माहिती व व्हिडिओ क्लिप यांचे संकलन. तर या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात ते पाहूया. भूकंप म्हणजे काय? तर उत्तर, भूकंप ही नैसर्गिक आपत्ती आहे. त्यापासून बचाव करण्याच्या उपाययोजना व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दाखवणे, त्याप्रमाणे प्रात्यक्षिक करून दाखवणे, मॉक ड्रिल घेणे, माहिती सांगणे. आता या ठिकाणी मॉक ड्रिल म्हणजे काय ते पाहूया. उत्तर, भूकंप झाल्यावर किंवा इतर आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचा बचाव कसा करावा व इतरांना कशी मदत करावी, इमारत कशी रिकामी करावी याचा सराव करण्याची एक पद्धत आहे. बऱ्याच प्रकरणामध्ये इमारतीची विद्यमान फायर अलाराम यंत्रणा सक्रिय केली जाते आणि आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्याप्रमाणे जवळच्या उपलब्ध निर्गमनाद्वारे इमारत रिकामी केली जाते. शिक्षक विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या मॉकड्रिल कसे असते व ते कसे करावे याची माहिती व प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण देतात. जसे मॉक ड्रिल. मॉक ड्रिल हा एक नक्कल केलेला व्यायाम किंवा सराव आहे जो रिअल टाईम आणीबाणीचे अनुकरण करतो. संभाव्य कमकुवतपणाचे मूल्यांकन करण्यासाठी व्यक्ती व शालेय संस्थेला तयार करतो. आगीच्या वेळी आपत्कालीन संकटे हाताळण्याची प्रतिसाद वेळ आणि तयारी सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतो. मॉक ड्रिल दरम्यान दिले जाणारे प्रशिक्षण. मग प्रशिक्षण कसे दिले जातात? भूकंप झाल्यावर किंवा आग लागल्यावर करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती देतात. भूकंपात सुरक्षित ठिकाणी उभे राहतात. आग विझवण्याची प्रक्रिया सुरू असताना केले जाणारे प्रतिबंधात्मक उपाय सांगतात. भूकंपात सुरक्षित ठिकाणी उभे राहून बचाव करतात. आग लागलेल्या इमारतीतून कशा प्रकारे बाहेर पडावे हे सांगतात. पीडितांना कशा प्रकारे मदत करावी याची माहिती देतात. भूकंपात सुरक्षित ठिकाणी जाणे व प्राण वाचवणे गरजेचे असते. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी माती, चिखल, पाणी, ओल्या कपड्यांचा व फायर एक्सटिंग्विशरचा वापर कशा प्रकारे करावा याचे प्रात्यक्षिक दाखवतात. या ठिकाणी भूकंप झाल्यावर काय करावे? इमारतीचा आग लागल्याने आढळून आल्यास कोणती खबरदारी घ्यावी? घराच्या अंगणात बाहेर मोकळ्या जागेत उभे राहतात. इमारत रिकामी करताना उत्तर किंवा दक्षिण दिशेच्या जिन्याने उतरून मजला त्वरित रिकामा करावा. लिफ्टचा वापर करावा. स्टोअर रूममध्ये जाऊ नये. आरडाओरडा करू नये किंवा इकडे तिकडे पळू नये. स्वतःच्या वस्तू गोळा करण्याचा मोह टाळून आहे त्या परिस्थितीत इमारतीच्या बाहेर मोकळ्या जागी येण्याचा प्रयत्न करावा. शिक्षक विद्यार्थ्यांना वरील सर्व माहिती चित्रफितीच्या माध्यमातून योग्य पद्धतीने व ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथे प्रात्यक्षिकाद्वारे समजावतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय ते पाहूया. विद्यार्थी पूर्व नियोजनानुसार शिक्षकांनी ठरवून दिलेल्या घटकावर संकलित केलेली माहिती सांगतात.
भूकंप ड्रिल या उपक्रमाअंतर्गत शिक्षकांनी दिलेली माहिती विद्यार्थी काळजीपूर्वक श्रवण करतात व घेतलेल्या प्रात्यक्षिकामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. शालेय इमारतीमध्ये अथवा कुठे आग लागलेली असताना कशाप्रकारे संरक्षण, इतरांचे रक्षण करावे, आगीचे प्रकार कोणते आहेत, भूकंप झाला तर करायच्या उपाययोजना प्रत्यक्ष कृतीतून दाखवून देतात. या सर्व बाबीवर शिक्षकांनी दिलेली माहिती व प्रात्यक्षिक विद्यार्थी व्यवस्थित समजून घेतात. तर या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. पुढचा उपक्रम आहे रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर रंगीबेरंगी क्राफ्ट पेपर, कात्री, डिंक, पांढरा कागद, पेन्सिल, उपलब्ध टाकाऊ पेपर आणि वस्तू इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय ते पाहूया. शनिवार शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने कार्य देतात. विद्यार्थी गटाने बसून घेतात. विद्यार्थ्यांना सर्व साहित्याचे वाटप करतात. दिलेल्या साहित्यातून कृती कशी तयार करायची हे सांगतात. कोणत्या पद्धतीची करायची, ती कृती चित्र स्वरूपात कशी मांडायची आहे या संदर्भात माहिती देतात. कोलाज पद्धतीचे फायदे, त्याचा उपयोग आणि त्याचे सौंदर्य याबद्दल विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान जागृत करून विद्यार्थ्यांना विविध रंगाच्या कागदाचा वापर करून वेगवेगळी फळे आणि फुले यांचे चित्र काढण्यास सांगतात. शिक्षक फळे व फुले या चित्राच्या आकाराचे रंगीत कागदाचे तुकडे करून डिंकांच्या सहाय्याने चिकटवतात. शिक्षक अशा पद्धतीचे कोलाज काम करण्यास शिकवितात. या संदर्भातला नमुना चित्रही विद्यार्थ्यांना दाखवतात. शिवाय विद्यार्थ्यांसमोर कोलाज कामाचे प्रात्यक्षिक करून दाखवतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय ते पाहूया. विद्यार्थी शिक्षकांनी दाखवलेली कृतीचे निरीक्षण करतात व त्याप्रमाणे अनुकरण करतात. उपलब्ध साहित्यामध्ये कोणते चित्र बनवता येईल याचा विचार करतात. स्वतःच्या कल्पनाशक्तीचा जोरावर नवनवीन चित्र निर्मिती करण्याचा प्रयत्न करतात. काम गटागटाने करत असल्याने एकमेकांमध्ये लागलेल्या स्पर्धेचा, चुरशीचा आनंद घेतात व उपक्रम पूर्ण करतात. नंतर आपण पुढचा उपक्रम पाहूया. सोडवून तर पहा. याला आवश्यक साहित्य काय आहे? विविध कोडी, चित्रे आणि शब्दकोडी. या ठिकाणी शिक्षक कृती काय ते पाहूया. बौद्धिक विकास हा व्यक्तिमत्व विकासाचा महत्त्वाचा पैलू आहे. याकरता वर्गात शिक्षक विद्यार्थ्यांना विविध पारंपरिक कोडी, बौद्धिक कोडी, पारंपरिक हुमणे, टिक टॅक टो खेळ स्वतंत्र किंवा गटात सोडवण्यास सांगतील. यांची गटात स्पर्धा घेण्याचे नियोजन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांनी विविध कोडी सोडवल्यानंतर छोटी छोटी कोडी, सुडोके, शब्दकोडे, अंककोडे स्वतः तयार करण्यास सांगतील. निर्मिती केलेली कोडी इतर गटांना सोडवण्याकरता देतील. निर्मिती केलेली कोडी, साहित्य यांचे वर्गात प्रदर्शन भरवतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात ते पाहूया. शिक्षकांनी दिलेली कोडी, हुमणे सोडवण्याकरता प्रत्यक्ष उत्स्फूर्त सहभाग नोंदवतील. वर्गात स्पर्धेमध्ये सक्रिय सहभागी होतील. विद्यार्थी प्रत्यक्ष कोडी, शब्दकोडी, अंककोडी सोडवतील. प्रत्यक्ष स्वतः गटात सुडोके, शाब्दिक कोडे, अंक कोडे तयार करतील. आता या ठिकाणी पुढचा उपक्रम या ठिकाणी आपण पाहूया. वृद्ध आश्रमास भेट.
या ठिकाणी शिक्षकांनी या ठिकाणी हे प्रश्नावली तयार करायची. उदाहरणार्थ, वृद्धाश्रमाचे नाव काय, वृद्धाश्रम कोठे आहे, वृद्धाश्रमाला भेट देण्याची वेळ काय, वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्तींची संख्या किती आहे, वृद्धाश्रमात कोणकोणत्या सोयी सुविधा दिल्या जातात, वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्ती येण्याचे कारण काय आहेत, हे अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? पाण्याची बाटली आणि डबा. शिक्षक कृती काय करतात ते या ठिकाणी पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील वृद्धाश्रमाची माहिती सांगतात. परिसरात वृद्धाश्रमाची भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांना शिस्त संदर्भात सूचना देतात. उदाहरणार्थ, एका रांगेत चला, स्वतःच्या वस्तू स्वतः सांभाळा, वृद्ध व्यक्तींना आदराने व आपुलकीने बोला. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील क्षेत्र भेटीवेळी पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात. तर क्षेत्र भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून चर्चा करतात. हे जे प्रश्न आहे बघा, वृद्धाश्रमाचे नाव काय होते, वृद्धाश्रम कुठे होते, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. 12 प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. शिक्षक क्षेत्र भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करतात, मदत करतात. विद्यार्थ्यांना आलेला अनुभव, मिळालेली माहिती यांचे संकलन करण्यास सांगतात. विद्यार्थ्यांकडून पूर्वनियोजनानुसार क्षेत्रभेटीचे अहवाल, प्रकल्प लेखन करून घेतात. अशा प्रकारे आता यानंतर विद्यार्थी कृती काय आहे ते या ठिकाणी पाहूया. विद्यार्थी परिसरात भेट दिलेले ठिकाण, स्थळे यांचे नाव सांगतात. विद्यार्थी क्षेत्र भेटीदरम्यान शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार निरीक्षण करतात व आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी परिसरातील भेट दिलेल्या स्थळांची माहिती सादर करतात. विद्यार्थी क्षेत्र भेटीनंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. विद्यार्थी क्षेत्र भेटीच्या ठिकाणी शक्य असल्यास आवश्यक ते फोटो घेतात, प्रश्न व शंका विचारतात. विद्यार्थी पूर्वनियोजनानुसार क्षेत्रभेटीचे अहवाल, प्रकल्प लेखन करतात. यानंतर या वृद्धाश्रमाला भेट दिल्यानंतर या ठिकाणी प्रश्नावली विचारली. प्रश्नावली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचे आपल्याला प्रश्न विचारायचे. 7 प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत, नाही 12 प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत, ते आपण त्यांना विचारू शकतो. यानंतर आहे बास्केटबॉल. आता बास्केटबॉलला लागणारे जे साहित्य आहे, आवश्यक साहित्य ते या ठिकाणी पाहूया. चुना, दोरी, मेजरिंग टेप, बास्केटबॉल शिटी. ती या ठिकाणी शिक्षक कृती काय ते या ठिकाणी पाहूया. बास्केटबॉल खेळण्यासाठी लागणाऱ्या म्हणजे 28 मीटर बाय 15 मीटर मैदानाची आखणी करतात. बास्केटबॉल खेळाविषयी विद्यार्थ्यांना माहिती विचारतात. बास्केटबॉल खेळाविषयी खालील माहिती देतात. या ठिकाणी मैदान कसं असतं ते या ठिकाणी पाहूया. 28 मीटर गुणिले 15 मीटर म्हणजे लांबी गुणिले रुंदी. ज्या ठिकाणी मातीचे मैदान व बास्केटबॉल पोल उपलब्ध आहेत त्या ठिकाणी चुना, मेजरिंग टेप, दोरी यांच्या सहाय्याने आखणी करण्यात यावी. ज्या ठिकाणी बास्केटबॉल पोल उपलब्ध नसतील त्या ठिकाणी बांबूच्या रिकामी टोपलीच्या म्हणजे टोपीला छिद्र करून साहाय्याने बास्केटबॉल पोल तयार करून घ्यावा. खेळाडू म्हणजे 12 खेळाडू असतात, 5 खेळाडू मैदानात खेळतात, 7 बदली खेळाडू असतात. या ठिकाणी नियम पाहूया.
प्रतिस्पर्ध्यांनी एकमेकांना धक्का न मारता हा खेळ खेळावा. जेव्हा प्रतिस्पर्धी बचावासाठी समोर अथवा जवळ उभा असेल तेव्हा खेळाडूंनी 5 सेकंदांपेक्षा जास्त खेळ चेंडू हातात ठेवू नये, म्हणजे पास, ड्रिबल आणि गोलकडे शूट करावा. संघाच्या ताब्यात चेंडू आल्यानंतर 8 सेकंदात चेंडू मध्यरेषा पार करून प्रतिस्पर्ध्यांच्या कोर्टवर चाल करून जावे. एकूण 24 सेकंदात प्रतिस्पर्ध्यावर रिंगवर गोल करण्याचा प्रयत्न करावा. हातात चेंडू घेऊन चालताना अथवा पळताना एकापेक्षा जास्त पावले घेण्यास मनाई असून खेळाडूंनी एकमेकाकडे चेंडू पास करत अथवा ड्रिबल करत प्रतिस्पर्धावर चाल करून जावे. कौशल्य, या ठिकाणी कौशल्य होत येतात. बास्केटबॉलचे खेळाचे फायदे, या ठिकाणी फायदे दिलेले आहेत. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय ते पाहूया. विद्यार्थी बास्केटबॉल या खेळाविषयी संकलित केलेली माहिती सांगतात. बास्केटबॉल खेळाच्या मैदानात मोजमाप काय असते ते सांगतात. बास्केटबॉल संघाचे किती खेळाडू असतात? उत्तर 12. बॉल हा कोणत्या नंबरचा असतो? उत्तर मुलींसाठी 6 नंबर, मुलांसाठी 7 नंबर. अशा प्रकारे खेळाविषयी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. याची PDF मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची PDF मी तुम्हाला देऊन टाकेल. या ठिकाणी बास्केटबॉलबद्दल प्रश्नावली देखील विचारलेली आहेत. या ठिकाणी आपण प्रश्नावली विचारू शकतो. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.